आता येच विशी पार्था, तुझ सांगेन एक मी कथा, जे सृष्ट्यादी संस्था ब्रह्मेने केली. अध्याय आहे तिसरा आणि ओवी आहे 85वी. अर्जुनाला भगवंत कर्माचे महत्त्व विविध तऱ्हेने समजावून सांगत आहेत. ते म्हणाले, पार्था, फलाची अपेक्षा न धरता कर्म करावे हे उत्तम. हे कर्मच माणसाला मुक्त करते. स्वधर्माचे जो पालन करतो त्याला तेवढ्याने सुद्धा मोक्ष प्राप्ती होते. अर्जुना, आपल्यासाठी जो नियत धर्म असेल त्यालाच यज्ञ म्हणतात. हा यज्ञ करीत असताना तेथे पापाचा शिरकाव होऊ शकत नाही. स्वधर्म आचरणाचा यज्ञ जो सदैव निष्ठेने करतो तो बंधनात अडकत नाही. याविषयी मी तुला एक प्राचीन गोष्ट सांगतो. आणि तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की क्षीरसागरामध्ये शेषशाईवर पहुडलेल्या भगवंताच्या नाभीमध्ये विश्वाला आधारभूत असे कमलपुष्प उत्पन्न झाले. त्या कमलपुष्पातच ब्रह्मदेवाची निर्मिती झाली. नाभिकमलामध्ये उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाला आपला जन्मदाता काही दिसत नव्हता, म्हणून मात्र त्याला सर्वत्र अगदी सगळीकडेच फक्त पाणी आणि पाणीच दिसत होते. बराच वेळ फक्त पाणी पाणी पाहणारा ब्रह्मदेव थोडासा घाबरला. मग त्याने त्याच्या निर्मात्याच्या म्हणजेच भगवंताचा धावा केला. म्हणाला, आपण मला दर्शन द्या, इथे तर सगळीकडे पाणीच पाणी भरून राहिले आहे, मला काहीही कळत नाहीये, तुम्ही लवकरात लवकर मला दर्शन द्या. ब्रह्मदेवाची ती प्रार्थना ऐकून भगवंताच्या मनात करुणा उत्पन्न झाली आणि त्याने प्रत्यक्ष दर्शन न देता त्याला तप तप असे दोन शब्द सांगून तप करण्याची आज्ञा केली. नंतर ब्रह्मदेवाने कठोर तप केले, त्यामुळे त्याला आत्मबुद्धी प्राप्त झाली आणि मग प्राप्त झालेल्या आत्मबुद्धीच्या साह्याने त्याने सृष्टी निर्मितीचे कार्य सुरू केले. त्यावेळी त्या त्या प्राण्यांच्या नित्य आचरणाच्या धर्मासह त्यांना निर्माण केले. पण स्वधर्म यज्ञ हा अत्यंत सूक्ष्म असल्याने तो त्या प्राण्यांना म्हणजे खरं तर माणसांना कळला नाही. अशा वेळी त्या प्राण्यांनी म्हणजेच मानवांनी ब्रह्मदेवाला विनंती केली की देवा, आम्ही नेमके काय करावे याचे तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की तुम्ही स्वधर्माचे पालन अत्यंत मनापासून आणि निष्ठेने करा. असे श्रद्धापूर्वक तुम्ही कर्म केलेत तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही तुमच्या स्वधर्माचे कसोशीने आचरण करा, सचोटीने वागा, मग तुम्हाला अन्य गोष्टी करण्याची गरजच पडणार नाही. देवाला प्रसन्न करण्यासाठी मग व्रत वैकल्ये, यम नियम, देहदंड, तीर्थाटन, नाना दैवतांची उपासना इत्यादी काहीच गोष्टी करायची गरज पडणार नाही. ज्ञानदेवांच्या ओव्या अशा आहेत. तुम्ही व्रत नियम न करावे, शरीराते न पिडावे, दुरी केही न जावे तीर्थासी गा. योगादिके साधने, साकांक्ष आराधने, मंत्र यंत्र विधाने झणी करा. देवतांतरा न भजावे, हे सर्वथा काही न करावे. तुम्ही स्वधर्म यज्ञ यजावे अनायासे. मग हा स्वधर्म रूप असलेला यज्ञच तुमच्या सर्व कामना पूर्ण करेल. यामुळेच सर्व देव तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमचे सर्व प्रकारचे कल्याण करतील. तुम्ही देवांची उपासना करा, मग देव तुमची काळजी घेतील. एकमेकांमध्ये असे परस्पर सहकार्य होऊन प्रेमभाव निर्माण होईल. या स्वधर्माच्या आचरणामुळेच देव तुमच्या घरी आपणहून येतील. इतकेच नाही तर या स्वधर्माच्या आचरणाने तुम्ही वाचासिद्धी पावाल, अज्ञापक व्हाल. म्हणिये तुम ते मागतील महारीती. अशा रीतीने सर्व प्रकारची सुखे तुम्हाला प्राप्त होतील असे आश्वासनच ब्रह्मदेवानी या आपल्या प्रजेला दिले आहे. मात्र जो स्वधर्माचे आचरण करणार नाही आणि फक्त ऐहिक सुखाने उन्मत्त होऊन केवळ इंद्रियांच्या अधीन होऊन फक्त भोग भोगत राहील आणि आपले कर्तव्य विसरून हवन, पूजन, दान, सत्कर्म, समाजहित याकडे दुर्लक्ष करतील तर त्यांचे फार मोठे नुकसान होईल. स्वधर्माचा त्याग केला तर त्या माणसाच्या दुःखाला पारावर उरणार नाही. सर्व प्रकारचे दोष आणि दुःख त्याचे घर शोधी त्याच्याकडे येतील, म्हणजेच त्याला सर्व प्रकारची दुःखे भोगावी लागतील. पुढे ते सांगतात, तया ते काळू दंडील चोरू म्हणून हरिल सर्वस्व तयाचे. अगदी त्रिभुवनीची दुःखे नानाविध पातके दैन्यजात तितुके तेथेची वसे. अशा प्रकारची सर्व दुःख आणि दैन्य वगैरे सगळं त्याच्याच घरी मुक्कामाला येईल. मात्र स्वधर्माचे आचरण न करणाऱ्याला अशा प्रकारचा त्रास भोगावा लागेल. असा हा धोक्याचा इशारा ब्रह्मदेवानी आपल्या या प्रजेला दिला आहे आणि त्याच संबंधी ज्ञानदेवानी आपल्याला ज्ञानेश्वरीतून ही गोष्ट किंवा याचे महत्त्व स्वधर्माचे पटवून दिलेले आहे.